नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे H S K Marathi G K या यूट्यूब चॅनलमध्ये. पहिला प्रश्न बघूया. दांडी यात्रेत गांधीजींच्या अठ्ठ्याहत्तर सदस्यांपैकी किती सदस्य हे महाराष्ट्रीयन होते? बघा, अठ्ठ्याहत्तर सदस्यांपैकी तेरा सदस्य हे महाराष्ट्रीयन होते. एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी भारत सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली राज्य पुनर्रचना आयोग स्थापन केला? न्यायाधीश एस फाजल अली. महाराष्ट्र शेतकरी कामगार पक्षाची स्थापना केव्हा झाली? तीन ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. कोविड नाईन्टीनसाठी मानक चाचणी काय आहे? बघा, कोविड नाईन्टीनसाठी R T P C R ही चाचणी आहे. पॉलिग्राफ हे यंत्र कशाशी संबंधित आहे? पॉलिग्राफ हे यंत्र खोटे बोलणे ओळखणे या संदर्भात आहे. ॲनाटॉमी म्हणजे काय? ॲनाटॉमी म्हणजे सजीवांच्या आंतररचनेचा अभ्यास करणे, त्याला ॲनाटॉमी असे म्हणतात. भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो? विज्ञान क्षेत्र. कोणत्या साधनाने हृदयाचे ठोके मोजले जातात? स्टेथोस्कोप. विजेच्या दिव्याचा शोध कुणी लावला? Thomas Edison. Chhatrapati Sambhaji महाराजांनी कोणता संस्कृत ग्रंथ लिहिला आहे? बुधभूषण. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला? एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? शिवनेरी किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केव्हा झाला होता? सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? रायगड किल्ला. छत्रपती शिवरायांनी सर्वात आधी जिंकलेला किल्ला कोणता? तोरणा किल्ला. सूर्यमालेत एकूण किती ग्रह आहेत? सूर्यमालेत एकूण आठ ग्रह आहेत. सौर मालिकेतील कोणत्या ग्रहाला लाल ग्रह असे म्हणतात? मंगळ ग्रह. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? गुरु.
पृथ्वीच्या सुमारे किती टक्के भाग पाण्याने व्यापला आहे? एकाहत्तर टक्के. चंद्राच्या पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत येणाऱ्या पंधरवड्यास काय म्हणतात? कृष्ण पक्ष. भूकंपाची तीव्रता कोणत्या एककामध्ये मोजतात? रिश्टर. उत्तर गोलार्धामधील सर्वात मोठा दिवस कोणता? एकवीस जून. पृथ्वीवर गोडे पाणी किती टक्के आहे? तीन टक्के. हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहे? झिरो पॉईंट झिरो तीन टक्के. लोणार सरोवराची निर्मिती कशामुळे झाली आहे? उल्कापात. सार्क या संघटनेत एकूण किती देश आहेत? एकूण आठ देश. सार्क संघटनेची स्थापना केव्हा झाली आहे? आठ डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी. प्रकाशाची तीव्रता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? फोटोमीटर. ध्वनी प्रदूषण मोजण्याचे एकक कोणते आहे? डेसिबल. एक मॅट्रिक टन म्हणजे किती ग्रॅम? एक मॅट्रिक टन म्हणजे एक हजार किलोग्रॅम. एक किलोबाईट म्हणजे किती बाईट? एक किलोबाईट म्हणजे एक हजार चोवीस बाईट्स. अल्टीमीटर हे उपकरण कशासाठी वापरतात? अल्टीमीटर समुद्र सपाटीपासूनची उंची मोजण्यासाठी अल्टीमीटर वापरतात. तापमानाचे एम के एस पद्धतीतील एकक कोणते आहे? केल्विन. डेसिबल हे काय मोजण्याचे एकक आहे? आवाजाची तीव्रता. समुद्राची खोली मोजण्याचे शास्त्रीय परिमाण कोणते आहे? फॅदम. नोबेल सन्मानाचे पहिले भारतीय मानकरी कोण? रवींद्रनाथ टागोर. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? सुकुमार सेन. भारतात सर्वाधिक काळ राष्ट्रपती पद भूषवण्याचा मान कुणाला मिळाला आहे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारतात राष्ट्रपतीपदी निवडून आलेले पहिले उपराष्ट्रपती कोण होते? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. सम्राट अशोकाचे शिलालेख वाचणारे पहिले इंग्रज कोण होते? James Prince. India divided या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
चरक संहिता नावाचा ग्रंथ कोणत्या विषयाशी संबंधित आहे? आयुर्वेद. भारतातील मौर्य वंशाचा पहिला सम्राट कोण होता? चंद्रगुप्त मौर्य.